हे खारे बांगडे आहेत बघा.
हा, हे खारे बांगडे बघ, 100चे.
हा, ही वाकटीची सुकट आहे ही बघा, ताटलेली.
हा, ही ताटलेली आहे. हे मोठी आहेत, ही दोरीची आहेत, ही छोटी.
हा हा, दोडीची. हे बांगडे कसे आता बाबेला आणि मला.
नाही.
वाकटीच्या सुकट्याचं बघा, झणझणीत असं आंबट तिखट कालवण अगदी भारी. पण बघा, वाटण न टाकता, कुठलीही पेस्ट न वापरता हे तुम्हाला मसाल्यातली सुकटं करून दाखवली आहेत बघा. हा शनिवार बाजार म्हणजे ST स्टँडच्या खाली हा शनिवारचा बाजार भरतो. आणि आता मसाला आमचा झालेला आहे, पण आता सुकट वगैरे कोलिम वगैरे सुकटं पण घेतलीच आहेत, पण आता कोलिमने घ्यायचं आहे बोंबील वगैरे, त्याच्यासाठी आम्ही आलो आहे बाजारात पावसाची तयारी करायला.
पावसाची तयारी.
या बाजारात कसं वेगवेगळं ठिकाण दिलेलं आहे, मिरचीचं वेगळं, भाजीचं वेगळं, सुकटं कोलिमचं वेगळं, कपड्यांचं वेगळं, हा असं वेगवेगळे आहेत.
कपड्याचं वेगळं, भांड्यांचं वेगळं, प्रत्येक वेगवेगळं आहे.
आता आपण सुके मासे घ्यायला जाऊया.
ही वाकटीची आहे.
ही वाकटीची सुकट आहे ही बघा, ताटलेली.
हा, ही ताटलेली आहे. हे मोठी आहेत, ही दोरीची आहेत, ही छोटी आहेत वागते, हे अखंड वागते आहे.
हा हा, दोडीची. हा हा, हे गोल बघा. हे बांगडे कसे आता बाबेला आणि मला.
नाही बाबा.
हे बघ, नमस्कार, आज मी तुम्हाला वाकटीच्या सुकटाचं कालवण करून दाखवणार आहे. अगदी जुन्या पद्धतीने. जुनी पद्धत ही अगदी माझ्या आईपासून चालत आलेली ही पद्धत आहे, ती मी आज तुम्हाला करून दाखवते आहे. आणि अजूनपर्यंत मी पण करत होते घरात, हा तशीच मी तुम्हाला आज दाखवते आहे. न वाटण टाकता, न कुठली पेस्ट टाकता, अगदी चविष्ट रुचकर हे वाकटीच्या सुकटाचं कालवण.
होय, आणि हे गरम गरम भातावर ना भारी लागतं खायला.
हा, आणि भाकरीबरोबर पण होय, आपल्याला पातळ पाहिजे तर पातळ करायचं, जरा सुकं पाहिजे तर सुकं करायचं.
मस्त लागतं.
आज तशी पद्धत मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही वाकटीची सुकट अशी या बरणीत भरून ठेवली आहे. उन्हात सुकून कापून अशी बारीक तुकडे करून ठेवले आहेत, म्हणजे आपल्याला चांगलं करता वेळ घेता येतात, मग बारीक करत राहायला नको म्हणून अशी साफ करून सुकून ठेवली आहे. हे बघा, आणि असं फिरकीच्या झाकण्यात ठेवायची हा कुठलाच पदार्थ, म्हणजे माशाचे प्रकार, हे सुक्या माशाचे प्रकार आहेत ना, असं फिरकीचं झाकण घ्यायचं आहे बघा, असं अशी बरणी घ्यायची आणि अशा बरणीत ठेवायची, म्हणजे राहतात चांगले, मग टिकतात चांगलं. हे बघा, आता आपल्याला किती सुकटं पाहिजे आहेत, किती माणसं आहेत आपल्या घरात आणि आपल्याला किती करायचं आहे त्या अंदाजानुसार आपण ही सुकटं घ्यायची. ही बघा, अशी कापून पण ठेवली आहे. हे बघा, अशी जाड जाड आहेत ना ती घ्यायची, आणि शेपटी वगैरे अशी असेल ना ती भाजायला ठेवायची आपण. असं कालवण वगैरे असेल ना तर ही मच्छी बाजू घ्यायची, चांगली लागतात नाही अबे.
होय, आणि आई जे बोलली ना शेपटीची बाजू ती भाजून म्हणजे ना फोडणीचा भात करायचा आणि होय, भारी लागतं.
हां हां, आणि असं हे सुकट भाजून खायचं. असे तुकडे करून ठेवले बघा. अशी जाड जाड घेतली ना की त्याचं ते सुकं चांगलं लागतं मग.
होय, कारण आत मांस असतं ना जरा.
हां, असं दुसरी पण रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे सुकटाची. तुम्ही म्हणाल एवढी सुकटं कशाला, तर मला हे 2-3 रेसिपी बनवायची आहेत.
होय, आणि आम्ही पावसाळ्यासाठी भरून ठेवतो.
हां, असं पावसात कुठे ना मासे वगैरे भेटतात मग, असे म्हणून घेऊन ठेवले बघा.
होय,
एवढी बास झाली. 5-10 मिनटं ना आपल्याला ही पाण्यात ठेवायची आहे. पाण्यात ठेवायची आहे म्हणजे कसं माहिती आहे, म्हणजे चांगली उंबळतील पण आणि स्वच्छ धुवायला पण अशी होतात मग.
वरचे जे खवलं असतात ना निघतात.
हां, मग निघतात. अशी पाण्यात टाकून ठेवायची. हे बघा साहित्य, हा आमचा घरगुती लाल मसाला, थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला, तांदळाचं पीठ घेतलंय आणि कोकम घेतलंय, मीठ, तेल आणि पाणी, एवढंच साहित्य. एवढ्या साहित्यात तुम्हाला मी अगदी चविष्ट सुकटाचं कालवण करून दाखवते. सुकटांना बघा 5 मिनिटं झालेली आहेत. हे चोळून चोळून अशी धुवून घ्यायची स्वच्छ. हा, 2-3 पाण्यानं अगदी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, मग निघतात चांगली ही कौलं वगैरे. हे बघा, अशी मी 2-3 पाण्यान धुवून घेते स्वच्छ.
ही बघा सुकटं ही मी चांगली स्वच्छ धुवून घेतलीच आहे. आणि ज्या भांड्यात आपण करणार आहे ना त्या भांड्यातच आपण घ्यायची सुकटं अशी. बघा, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची, थोडी टाकायची हा, आपला घरगुती लाल मसाला
आपल्याला या कालवणासाठी काय फोडणी नाही द्यायची, काय नाही.
काय नाही द्यायचं आहे. आणि कोकम टाकायचं आहे. पहिलं कोकम आपल्याला टाकायचंच आहे ह्याच्यात. हे बघा, कोकमं पण अशी ना एकात एक असतात, अशी फोडून टाकायची कोकमं, म्हणजे लागतात चांगली. मग चवीपुरतं मीठ आणि तेल पण थोडंसंच टाकायचं आहे, जास्त तेल नाही टाकायचं आहे. बघा थोडं तेल. आणि ह्या कालवणासाठी आपल्याला घट्टपणा येण्यासाठी थोडंसं आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. जास्त पीठ टाकायचं नाही आहे, अगदी मग घट्ट होतं, घट्ट कालवणाला कशी चव लागत नाही, म्हणून आपण चमचाभर आपली सुकटं किती आहेत किती माणसं आहेत त्या अंदाजानुसार आपण हे पीठ पण घ्यायचं. हे बघा, एक चमचा घेतला आहे मी आणि चांगलं असं मिक्स करून ते घ्यायचं आहे बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे पाणी ओतायचं आहे. हा, पाणी थोडं लागणार आहे बघा, म्हणजे ती सुकटं कशी शिजायला हवीत ना, शिजून त्याची ना चव त्या सुकटांची सगळी त्या पाण्यात उतरायला पाहिजे, म्हणून आपण जरा पाणी हे जास्त टाकायचं आणि आटवायचं आहे ना आपल्याला ते,
मग आणखीन त्याला घट्टपणा येतो.
हा घट्टपणा येतो. हे बघा, चूल पण पेटवली आहे. आता आपल्याला हे बघा कालवण हे आपण चुलीवर ठेवायचं आहे आणि चांगला असा कड काढून घ्यायचा आहे. आणि ह्या कालवणात आपल्याला कसं पीठ लावायचं असतं ना, तांदळाचं पीठ लावलंय मी. तांदळाचं पीठ असलं तर लावायचं, नसलं ना तर तुम्ही गव्हाचं पीठ चमचाभर टाकायचं. मग कालवणाला बघा कड आलाय आणि आपण झाकण असं ठेवायचं पोकल जरा, आणि आग कमी करायची आहे आपल्याला, आग कमी करायची आणि कमी आग करून हे आपल्याला कालवण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त त्या सुकटाची चव ना सगळी त्या ह्याच्या कालवणात उतरायला पाहिजे. काय बे?
हा, तुम्ही गॅस कमी करून शिजवून घ्या.
हा असं. आणि शिजल्यावर तर कालवणाची ह्या चव अगदी आंबट तिखट अगदी भारी चव लागते, भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर अगदी भारी. काय हवे?
मस्त लागतं खायला.
हा, मध्येच आपण असं एकदा बघायचं. हा, थोडी जरा आटू दे. तुम्हाला जर एवढं भातावर पाहिजे असेल ना तर एवढं ठेवलं तरी पण चालेल. काय हवे?
हां.
मग थोडं जरा भाकरी बरोबर हे ठेवायचं आहे ना तर थोडं आटवूया आपण आणि थोडी सुकटं जरा शिजवून घ्यायची. बघा किती भारी झालंय. म्हणून तुम्हाला सांगते हा ना, पीठ आहे ना कमी टाकायचं, एक चमचाच टाकायचा, जास्त नाही पीठ टाकायचं आहे बघा, नाही तर ह्याच्या म्हणजे घट्ट होईल, नाही तर नाही घट्ट मग तसं चांगलं लागणार नाही. असं कसं मिळून आलंय बघा कालवण मस्त. परत एकदा झाकण ठेवते आणि थोडी शिजवून घेते. बघा किती भारी झालंय सुकटाचं कालवण, मसाल्यातली सुकटं. हा, ही बघा सुकटं पण बघा अशी शिजलीत आहेत ना, भेगा गेलेत आहेत, अगदी आंबट तिखट भारी चवीची अगदी. हा, हे भाकरी बरोबर मस्तच लागतं बुडवून, भाकरी बुडवून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा बघितल्यावर तुम्ही शेअर करा, हे आमचे कोकणी पद्धतीतले, म्हणजे कोणाकोणाला असं बरं वाटेल जरा बघून आणि करतील सुद्धा. काय हवे असं हां, पोचतील.
होय, ज्यांना हे प्रकार माहीत नाहीत ना त्यांच्यापर्यंत पोहोचतील.